नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंदयात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. तिसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट करून कोरल आयलंड बघायला आम्ही बसमध्ये बसलो. जाताना बसमध्ये पेटची कॉमेंट्री चालूच होती. ती ऐकत आणि अर्धवट झोप घेत कोरल बेटावर पोचलो आम्ही. तत्पूर्वी बँकॉकच्या समुद्र किनाऱ्यावर गेलो. बसमधून उतरल्यावर आम्हाला जॅकेट देण्यात आले. प्रत्येकानं जॅकेट घालूनच पुढं जायचं. त्यावेळी पुरुषांना बर्मुडा पॅन्ट आणि टी शर्ट आणि लेडीजना पंजाबी ड्रेस घालायला का सांगितलं याचं कोडं उलगडलं. तिथं पॅरासेलिंग करायचं होतं. पॅरासेलिंग हा शब्द पहिल्यांदाच ऐकला होता मी, त्यामुळं उत्सुकता ताणली गेली होती. छोट्या बोटीतून मोठ्या बोटीत जायचं होतं. छोट्या बोटीत चढताना फोटो काढत होते. आपण त्यांना स्माईल द्यायचं होतं. छोट्या बोटीतून मोठ्या बोटीत चढताना उतरताना गाईड मदत करत होते. मोठ्या बोटीत खुर्च्या मांडल्या होत्या, त्यावर बसण्यास सांगितलं. समोरचं दृश्य पाहून अचंबितच झालो आम्ही. हेच पॅरासेलिंग हे समजलं. आम्ही पण नंबरमध्ये उभे राहिलो. मनाची तयारी करून मनात एक प्रकारची भीतीही वाटत होती. मिस्टर कापरे तर पहिल्यांदा येणारच नव्हते, परंतु साळवींनी त्यांना सांगितलं की तुम्ही पण जा, काहीच धोका नाही आहे. पहिल्यांदा माझा नंबर लागला. मला उभं करून सर्वत्र पट्टे बांधून तयार केलं आणि काही कळायच्या आतच मी वर जाऊ लागले. खाली अथांग समुद्र आणि आपण त्यावर आरूढ होऊन चक्कर मारतोय. भीती, आश्चर्य आणि आनंद अशा सर्व भावना एकवटल्या होत्या. आजूबाजूला पाहत स्थिर होतो न होतो तोच पुन्हा बोटीवर आलोसुद्धा. झटपट पट्टे काढून त्यांनी सोडून टाकले आणि जमिनीवर म्हणजे डेकवर उभं राहण्यासाठी मदत या सगळ्या गोष्टी निमिषार्धात झाल्या. पाठोपाठ मिस्टरांचा नंबर लागला. त्यांनी तर हात सोडून पॅरासेलिंग केलं. हा एक वेगळाच अनुभव आम्ही घेतला. छोट्या बोटीतून परत येतो तोच फोटो तयार. किती आश्चर्य वाटलं. आमचे फोटो आम्ही विकत घेतले. घ्यायचे तर घ्या, नाही तरी नाराजी नाही आमची. ही पद्धत खूपच चांगली वाटली.
जॅकेट परत देऊन बसमध्ये बसलो. पुन्हा पुढचा बसचा प्रवास सुरू झाला. बसमध्ये सर्वांचं स्वागत हसतमुखाने पेटनं केलं. जणू प्रवासात ती एक सर्वांची काळजी घेणारी आमची आईच होती. लाडीक, थोडेसे बोबडे उच्चार आणि हसून स्वागत. थायलंडमध्ये सर्वत्र हास्यच हास्य आहे. सवातिका म्हणजे welcome आणि कापून खा म्हणजे thank you असे दोन शब्द आमचे पाठ झाले. मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.